Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये तुम्ही आलेले आहे. अक्षता राजू तोरणे या मुलीचा आज वाढदिवस आहे, आनंदाचं वातावरण आहे. कशा शुभेच्छा द्याल अक्षताला?
सर्वप्रथम मी अक्षता तोरणे यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज खरंच राजू तोरणे यांचं मी कौतुक करतो. त्याचं कारण असं आहे की लोक आज थाटामाटामध्ये, मोठ्या बँक्वेटमध्ये, मोठ्या मोठ्या हॉलमध्ये आपला वाढदिवस साजरा करतात. त्यांनी त्यांच्या कन्या अक्षता तोरणे यांचा हॉस्पिटलमध्ये साजरा त्यांनी केलेला आहे केक कापून. आणि आमचे मित्र शंकर विरकर साहेब आहेत, देवेंद्र शेलेकर साहेब आहेत, असे अनेक या ठिकाणी आमचे मित्रमंडळी आलेले आहेत. आज तुम्ही बघत असाल की या ठिकाणी जे TB patient होते, जे रिकवर होत आहेत आणि रिकवर झालेले आहेत, त्यांना त्यांनी आज धान्याचं वाटप केलेलं आहे. फार मोठं वाटप केलेलं आहे, म्हणजे चांगलं योगदान त्यांनी केलेलं आहे. त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आज 24व्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरोखर मनापासून धन्यवाद राजू तोरणे आणि त्यांच्या परिवार, जे कौतुक करण्यासारखे आहे की आज त्यांनी एक साध्या पद्धतीने आज हॉस्पिटलमध्ये साजरा करतात. म्हणजे फार आज ही युवा पिढी दिवसेंदिवस तुम्ही बघत असाल मोठ्या मोठ्या बँक्वेटमध्ये जाणं वगैरे, बर्थडे सेलिब्रेट करणं, शॅम्पेनच्या बाटल्या फोडणं असे प्रकार होत जातात. पण ह्या युवा पिढीला खरंच चांगला संदेश दिलेला आहे. मी त्यांना मनापासून कौतुक करतो आणि परत एकदा अक्षताला मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
काय सांगाल विवेक साहेब, आज या ठिकाणी अक्षता तोरणे यांचा वाढदिवस आहे, कशा शुभेच्छा द्याल?
तळागाळाच्या कार्यकर्त्यापर्यंत, समाजाच्या सर्व लोकांपर्यंत पोचणारं ही व्यक्तिमत्व आहे. त्याचीच कन्या अक्षता तोरणे हिचा आज वाढदिवस TB पेशंटला धान्य वाटून, रुग्णांना फळं वाटून साजरा होत आहे. आणि ती IPS करते, परंतु ह्या तिच्या वाढदिवसाच्या निमित्त मी ती शुभेच्छा तिला देतो की तो आज आमच्या सर्व गणमान्यांच्या आणि रुग्णांच्या मनाच्या भावना मी व्यक्त करतो की तो आजच IPS झाली, जरी शासकीय नसेल तरी पण आमच्या रुग्णाच्या आणि आमच्या मनाची एक इच्छा कशी शक्ती, इच्छाशक्ती कशी असेल ती तू दाखवून दिली. आणि वहिनी साहेब पण आहेत आमच्या मायरा. राजूची नेहमी कार्याची शाली ती घरात लहानपणापासून बघत आलेले आहे. आणि अक्षता, तुला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा, कारण तुझ्या वाढदिवसाला माझे जवळचे मित्र संदीपजी राणे साहेब, देवेंद्रजी शेलेकर साहेब, आमचे शेळके, अरे अजूनही अनेक सर्व वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलोय. आम्ही तुला आमच्या मनापासून, संदीप सावंत आहे शाखा प्रमुख, आम्ही मनापासून आमच्या शुभेच्छा सर्वांच्या तुझ्या सोबत आहे आणि ही तू कार्य केलंय ह्या रुग्णांच्या बी शुभेच्छा तुला भेटल्या असं आज आम्ही करतो.
युवा अध्यक्ष राजू तोरणे RPIचे, त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे, अक्षताचा वाढदिवस आहे आणि या ठिकाणी इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये साजरा केला जातो. कसा अक्षताला शुभेच्छा देतो?
असं आहे का राजू तोरणे आमचा RPIचा युवा अध्यक्ष आहे, त्यामुळे सर्व समाजातून तळागाळातून कार्य करतो आणि त्यांची मुलगी पण समाजात जास्त काम करतो आणि आज एवढा त्यांचा वाढदिवस एवढा उत्साहात होतो, कारण आजपर्यंत मी बघितलं नाही TB पेशंटला कोणी अनाज वाटणार. 6 महिन्यासाठी त्यांनी दत्तक घेतलं, 6 महिने अनाज वाटणार आणि काही पेशंटला फ्रूट वाटणार. याच्यापेक्षा दुसरा साजरा दिवस होऊ शकत नाही, कारण असाच बाकी वाढदिवस आपण बघतो फटाके आणि केक आणि हॉलमध्ये जेवण, त्यापेक्षा असा वाढदिवस लोकांमध्ये एक चांगला संदेश जाणार, लोकांना हे जाणार का युवा पिढीला आणि सर्वांना हे वाटणार का नाही आपण पण हॉस्पिटलमध्ये TB patient किंवा पेशंटला धान्य वाटून फ्रूट वाटून असाच वाढदिवस चांगला साजरा करावा. आणि मी माझ्या परिवारातर्फे व रिपब्लिकन पक्षातर्फे अक्षताला माझ्यातर्फे मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच ज्यांचे कार्य चांगलं आहे तसेच आमचे राजू तोरणे याला पण मी शुभेच्छा देतो. आणि आमची ताई सोबत आले, माझ्या हॉकर्स समितीमध्ये आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
सर्वे काका आल्याबद्दल वेळात वेळ काढून धन्यवाद. आणि विरकर काका आणि शैलेकर काका आमच्या वाईट काळात असतातच आमच्यासोबत आणि त्यांचे आशीर्वाद माझ्यावर आहेतच. धन्यवाद.
भाई, क्षयरोग मुक्त भारत असं अभियान चालवलं जातं आणि त्या अभियानाच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरामध्ये 1,500 क्षयरोग असणारे लोक आहेत, त्याच्यामध्ये गरीब लोक आहेत 650, त्यांनाही या ठिकाणी मदत झाली पाहिजे म्हणून मीरा भाईंदर शहरातील जनतेला काय अपील करू इच्छिता?
मी या तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मीरा भाईंदरमध्ये 1,500 TB patient आहेत आणि TB patient आज बरे होत आहेत. अतिशय चांगल्या प्रकारची मोहीम सन्मानाने आपले पंतप्रधान मोदी साहेबांनी काढलेली आहे. आणि त्याचबरोबर मीरा भाईंदरमध्ये जे रुग्ण आहेत, काही आर्थिक कमजोर आहेत किंवा त्यांना एक खरोखर म्हणजे गरज आहे आज मदतीची, त्यामुळे राजू तोरणे साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारचं आज त्यांना धान्य द्यायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की जे TB patient असतील आणि खरोखर त्यांना गरज असेल आपल्या धान्याची वगैरे काय मदत असेल, आज त्यांना धान्य वाटत आहेत, तेल वाटत आहेत, असे अनेक धान्य ते वाटत आहेत. तर मला वाटतं त्याचा जे गरीब घराण्यातले असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा आणि त्याचा लाभ घ्यावा. आज तुम्ही बघत असाल, आज सर्वात मोठं श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. तर अन्नदानच्या माध्यमातून आज त्यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने त्यांनी गेले आज पुढचे 6 महिने धान्य देण्याचं ठरवलेलं आहे. तर मला वाटतं त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि खरोखरच आता असा उपक्रम त्यांनी राबवला, त्यांचा मी मनापासून धन्यवाद.
राजू तोरणे साहेब यांच्या मुलीचा बर्थडे, अक्षता तोरणे यांचा बर्थडे आपण इथे साजरा केलेला आहे. परंतु याच्या पाठीमागे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की जेणेकरून सामाजिक कार्य याच्यातून घडत आहे. आणि दुसरी गोष्ट, या बर्थडेच्या निमित्ताने म्हणजे बर्थडेचं औचित्य साधून या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये जे पेशंट आहेत, जे गरीब आहेत, जे इलाज करत आहेत, त्यांना एक छोटीशी मदत म्हणून त्यांनी फळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी इथे ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मी इथे जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांना असं सांगू इच्छितो की प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत योजना, भारत अभियान म्हणू आपण त्याला, कारण 9 सप्टेंबर 2022 रोजी आपल्या राष्ट्रपती मुर्मू साहेबा यांनी प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियानाचे उद्घाटन केले. त्याचा मेन उद्देश असा होता की आपल्या देशामधला जो टीबी आहे तो पूर्णपणे 2025 पर्यंत संपला पाहिजे. म्हणजे माननीय मोदी साहेबांनी हे घोषित केलेलं आहे की आपला भारत 2025 पर्यंत टीबी मुक्त करायचा आहे. मग कसा होईल, तर आपण जे रुग्ण औषधोपचारावर आहेत त्यांना जर चांगलं न्यूट्रिशन म्हणजे पोषक आहार जर चांगला त्यांना दिला तर ते लवकर बरे होतील आणि 2025 पर्यंत टीबी मुक्त भारत होण्यास हातभार लागेल. पण आता हा पोषक आहार द्यायचा कसा, तर त्यांनी एक असं आव्हान केलेलं आहे पूर्ण जनतेला, सामाजिक संस्था असतील, पर्सनल किंवा ट्रस्ट असतील, म्हणजे कोणीही त्याला सपोर्ट करू शकतो. तर जो सपोर्ट करतो त्याला निक्षय मित्र असं त्यांनी संबोधलेलं आहे. म्हणजे निक्षय मित्र होऊन आपण जेवढे पेशंट आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या शहरामध्ये असतील, फुल नाहीतर फुलाची पाकळी म्हणून आपण त्याला हातभार देऊ शकतो. आपल्या मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ 1,500 पेशंट टीबीची औषधे खातात. त्याच्यापैकी जवळजवळ 750 पेशंटला न्यूट्रिशनची गरज आहे, त्यांनी संमती दर्शवलेली आहे. मग आपल्या मागच्या 2 वर्षापासून जवळजवळ 80 निक्षय मित्र झालेले आहेत आणि 2000 ते 2325 पर्यंत किटचं वाटप केलेलं आहे आपण आतापर्यंत. पण ही साखळी कंटिन्यू चालावी, कारण निक्षय मित्र 6 महिने त्यांना पोषक आहार देतो आणि नंतर मग तो चेंज होतो किंवा ते संपवतात, मग आपण दुसरा निक्षय मित्र शोधतो. तर या बर्थडेच्या निमित्ताने तोरणे साहेबांनी या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण औषधोपचारावर आहेत त्याच्यापैकी 10 रुग्णांना पोषक आहाराचं वाटप करण्यासाठी त्यांनी घेतलेलं आहे, दत्तक घेतलेलं आहे. जवळजवळ 6 महिने त्यांना प्रत्येक महिन्याला हे ते किटचं वाटप करतील, म्हणजे जे पोषक आहार त्यांना पाहिजे आहे तो त्याच्याद्वारे दिला जाईल. तर आपण कोणीही याच्यापैकी निक्षय मित्र होऊन या अभियानाला हातभार लावू शकता. तर या ठिकाणी मी एवढंच बोलू इच्छितो की या सगळं ज्यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांचं पण आपण धन्यवाद देऊ आणि बर्थडेच्या निमित्ताने तोरणे साहेबांचं आपण इथे अभिनंदन करू आणि शुभेच्छा आपण. तर मान्यवरांच्या हस्ते व तोरणे साहेबांच्या हस्ते आणि त्यांची मुलगी अक्षता यांच्या हस्ते आपण पेशंटला किटचं प्रत्यक्षपणे वाटप करणार आहोत.
असं केलं लागते.
इधर इधर.
हे कोण आहे बघ, तुझी दीदी कोण, नाव काय?